नमस्कार सर्वांना, मैत्री दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज रविवार होता ना, म्हणून मला उठायला जरा उशीर झाला. बाहेर येऊन पाहते तर माझे सगळे बछडे काहीतरी करण्यात गुंग होते. पाहते तर काय, इथं फ्रेंडशिप बँड बनवणं सुरू होतं. छोट्या छोट्या गोष्टीतून निखळ आनंद शोधून अविरत आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असलेली अशी ही माझी लाडकी लेकरं. आपल्याजवळ जे नाही त्याचं दुःख करत बसण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यातून आनंद शोधणं माझ्या लाडक्यांना चांगलंच जमलं आहे बरं. त्यांना हे सर्व करताना पाहून माझं मन मात्र भरून आलं. आकाशला दुकानावर पाठवून सर्वांसाठी फ्रेंडशिप बँड आणले. मग काय, अजून आनंदी आनंद. निखळ मैत्री ना हात आणि डोळे यांच्यासारखी असते. जेव्हा हाताला यातना होतात ना तेव्हा डोळे रडतात आणि जेव्हा डोळे रडतात तेव्हा हात पुढे येऊन अश्रू पुसतात. आपल्याकडे पण असं एखादं नातं असावंच. आपल्या आयुष्यातही एक दोन तरी व्यक्ती असा असाव्यात ज्यांच्याशी बोलताना आपल्याला कोणतेही फिल्टर लावावे लागणार नाही, कोणताही पडदा ठेवून बोलावं लागणार नाही. अशी काही नाती आपल्या आयुष्यात असतील ना तर आपण खरोखरच भाग्यवान आहोत, नाही का? माझ्या तर लाडक्यांनी अगदी सकाळीच लवकरच मैत्री दिवस उत्साहात साजरा केला. सेवासदनमध्ये मुलांना चहा नसतो, पण आज माझ्या लाडक्यांनी हट्ट धरला, आई आज आम्हाला चहा बिस्किट खायचं आहे गं. त्यांच्या हट्टापुढे मग काय बोलणार. इकडे किचनमध्ये चहाची जय्यत तयारी सुरू झाली. चहा बनवायला पण एवढे सगळेजण असं विचारताय का तुम्ही? आपल्या सेवासदनमध्ये असंच असतं, जे काही करायचं आहे ते सर्वांनी मिळून. बघा कसा गरमागरम चहा तयार झालाय. सर्व घरभर सुगंध दरवळतोय चहाचा. माझ्या लेकरांनी एकत्र बसून चहा बिस्किट खाल्ले. या लेकरांना जपताना त्यांचं बालपणही हरवलं नाही पाहिजे असाच आमचा प्रयत्न असतो. आई तुझ्यासोबत आणि बाबांसोबत आम्हाला फ्रेंडशिप डे साजरा करायचा आहे गं, असा लाडक्यांचा हट्ट. लाडक्यांनो, फुलत राहा, हसत राहा. धनराज सरांसारखा धाडशी मित्र माझ्याकडे आहे. मी तर स्वतःला खूप भाग्यवान समजते.
लाडक्यांनो, अशीच आयुष्यभर ही मैत्री निभवा. एकमेकांच्या संकटात एकमेकांसोबत खंबीरपणे उभे राहा आणि कितीही मोठे झालात तरी तुमच्यातलं निरागस बालपण मात्र विसरू नका. Happy friendship day to all. तुम्हाला माझ्या लेकरांनी साजरा केलेला हा मैत्री दिवस कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.